नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उरलेल्या भातापासून फोडणीचा भात कसा करायचा ते बघतो आहे. तर इथे हा सकाळी केलेला भात उरलेला आहे. संध्याकाळी हा भात खायला कोणी बघत नाही किंवा रात्रीचा जर भात केलेला असला तर तो दुसऱ्या दिवशी कोणी खायला बघत नाही. तो एक तर गाईला जातो किंवा घरातल्या बाईला एकटीला खावा लागतो. त्यामुळे भाताला जर आपण फोडणी घातला तर सगळे आवडीने खातात. फोडणीचा भात खूप छान लागतो. तर हा आपण भात कसा करायचा ते बघूया. फोडणीचा भात दोन चम्मच तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि अर्धी वाटी शेंगदाणे आपण पहिले तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत आणि हे आपले शेंगदाणे तळून झालेले आहे, काढून घ्यायचे. याच तेलामध्ये आपण भाताला फोडणी घालणार आहोत. अर्धा चम्मच मोहरी घालायची, अर्धा चम्मचच जिरं घातलेलं आहे. जिरं झालं तेलामध्ये की हिंग घालायचा थोडासा आणि आता कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये झाला की कांदा घालायचा. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच मिरची घालायची. तीन मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. कांदा आपल्याला सोनेरी वगैरे रंग येतपर्यंत तेलामध्ये परतून नाही घ्यायचं आहे, तर अगदी थोडासा मऊ होतपर्यंत कांदा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. फोडणीच्या भातामध्ये कांदा थोडासा मऊ ठेवला आपण तर तो दाताखाली आला की छान लागतो खाताना. आपण फ्राय केलेले शेंगदाणे घालून घेतलेत. आपण इथे मिरची घा जास्त घातलेली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर घालणार नाही आहोत. फक्तच हळद घालायची, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. आणि भातामध्ये मीठ आहे ऑलरेडी, त्यामुळे भात मीठ थोडं बेतानेच घालायचं. तर मी इथे पाऊण चम्मच मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. भात घालून घ्यायचा आहे, उरलेला भात. भात हा सकाळचाच असला पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. बरेचदा रात्रीचा भात पण उरलेला असतो, तोही दुसऱ्या दिवशी कोणी खायला बघत नाही. किंवा जर असंही आवडत असेल फोडणीचा भात तर एखाद वेळेला आपण ताजा भाताचा पण करू शकतो. पण भात फक्त आपल्याला मोकळा शिजवून घ्यायचा आणि छान असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे फोडणीचा भात छान होतो. जर असे भाताचे गोळे राहिले असेल तर ते मिक्स करताना फोडून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आता लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर अगदी पाव लिंबू घेतलेला आहे मी. लिंबूमुळे चटपटीत लागतो हा फोडणीचा भात. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी जास्त घातलेली आहे. फोडणीच्या भातामध्ये थोडीशी जास्त कोथिंबीर असली तरी ती छान लागते. आणि आता आपल्याला झाकून एक वाफ काढायची आहे. मिक्स करून घेतलेलं आहे आपण छान आणि झाकून आता दोन मिनटासाठी एक वाफ काढतो आहे. दोन मिनिट झाले आहे बघा. व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि हा फोडणीचा भात आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खाण्यासाठी फोडणीचा भात तयार आहे. तुम्ही जर यापूर्वी कधी फ्राय फोडणीचा भात केला नसेल तर नक्की ट्राय करा. घरातले सगळे आवडीने खातात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. बरेचदा आपण व्हिडिओ बघतो पण त्याला लाईक किंवा सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका. प्लीज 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 व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.